Lokvrutta च्या बातमीचा इम्पॅक्ट. मुनावळेतील वृक्षतोड प्रकरणी स्थानिक व्यक्तीवर ठपका, मात्र डागा भंडारी यांना क्लीन चिट. जंगली सहाशे चाळीस वृक्ष तोडल्याचे स्पष्ट. सह्याद्री व्याघ्रच्या भरारी पथकाकडून अहवाल सादर. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या मुनावळे येथील बफर झोनमध्ये मोठ्या प्रमाणावर बेकायदा बेसुमार वृक्षतोड झाली होती. वन्यजीवच्या भरारी पथकाने मुनावळे येथे प्रत्यक्ष पाहणी करून त्याचा सविस्तर अहवाल वरिष्ठांकडे सादर केला असून मुनावळेतील स्थानिक व्यक्ती गणेश दिनकर भोसले याच्या सांगण्यावरून सागर उत्तम जाधव, शंकर कृष्णा चाळके, गोविंद गंगाराम जाधव, मारुती गंगाराम जाधव यांनी ही वृक्षतोड केल्याचे अहवालात म्हटले आहे. या प्रकरणी गणेश भोसले याचा जबाब घेण्यात आला आहे. मुनावळे येथील व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोनमध्ये मोठ्या प्रमाणावर जंगली वृक्षांची तोड झाली होती. याबाबत Lokvrutta ने आवाज उठवला होता. तसेच या प्रकरणातील दोषींवर कारवाईसाठी पाठपुरावाही केला होता. याची दखल घेऊन वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या फिरत्या पथकाने मुनावळेत पाहणी केली. वृक्षतोड झालेल्या जागांचे सातबारा, फेरफार, खरेदी व्यवहार यांची सर्व कागदपत्रे वन्यजीवच्या पथकाने ताब्यात घेतली. तसेच या ठिकाणी फेरपंचनामा देखील केला. पुढील झाडांची झाली कत्तल: वारस, चेर, जांभूळ, आळू, हिरडा, आटकी, आवळा, ऐन, चिंचोटा, सरशी, उंबर, किंजळ, असाना आणि आंबा अशा विविध प्रजातीच्या वृक्षांची व करवंद, घाणेरी, रामेट, चिमटा, आंबोळकी आणि धायटी अशा जाळी व झुडपांची बेसुमार कत्तल झाल्याचे वन्यजीवच्या फिरत्या पथकाने आपल्या अहवालात नमूद केले आहे.